News one Maharashtra.
Dharashiv जिल्ह्याच्या कळंब नगरीमध्ये चालू असलेल्या कृषी मित्र महोत्सवामध्ये या ठिकाणी आपण आज आलेलो आहोत आणि आज हा दुसरा दिवस आहे. या ठिकाणी येडाई व्यसनमुक्ती उपचार आणि पुनर्वसन केंद्र येरमाळा यांच्या वतीने या ठिकाणी एक स्वाती भातलवंडे मॅडम या ठिकाणी थांबलेले आहेत आणि त्या व्यसनमुक्त योग शिबिर नशामुक्त भारत अभियान यामध्ये एकवीस जून दोन हजार चोवीस पासून काम करत आहेत. तर त्यांनी या माध्यमातून काय काम चालवलेलं आहे, लोकांना ते कसं फायदेशीर ठरत आहे आणि लोकांना ते काय संदेश देत आहेत आपण पाहूयात. नमस्ते मॅडम, आपला परिचय आणि आपलं काय काम चाललेलं आहे, लोकांसाठी कसं फायदेशीर आहे त्याविषयी काय सांगाल आपण?
नमस्ते सर. नमस्कार, माझं नाव स्वाती अशोक भातलवंडे. आमचं येडाई व्यसनमुक्ती केंद्र आहे. येडाई व्यसन केंद्र व्यसनमुक्ती केंद्रामध्ये संदीप तांबारे म्हणून सर आहेत. त्या सरांचं सरांनी तीस हजार कुटुंबांचं आयुष्य आयुष्य म्हणण्यापेक्षा त्यांचं जीवन बदलून टाकलेलं आहे. आणि त्यांच्या जीवन म्हणजे त्यांच्या स्टोऱ्या जर आपण पाहायला गेलो तर प्रत्येक खेडे खेडोपाड्यामध्ये सर पोहोचलेले आहेत आणि त्यांचे संसार आणि त्या पेशंटच्या स्वतः घरी जाऊन आजही चौकशी करत आहेत. तर सर तुमच्या ह्या व्यसनमुक्तीमुळे आमचं पूर्ण आयुष्य बदलून गेलेलं आहे असं प्रत्येक पेशंटचं म्हणणं आहे. आणि दर दर रविवारी आम्ही त्या पेशंटचं फॉलोअप घेतो. इथून एक महिन्याची ट्रीटमेंट आहे सर आमची. एक महिन्याची ट्रीटमेंट झाल्यानंतरही एक महिना पेशंट घरी गेल्यानंतर सुद्धा आम्ही त्याचा फॉलोअप घेतो. आणि एवढं पेशंट बोलतील, आमचे एक दोन पेशंट बोलतील तुम्हाला की आमची इथं कशी सुविधा आहे, कसं काय आहे. आणि पेशंटला आम्ही एवढं मान सन्मान देतो की खरंच घरचे सुद्धा एवढे मान सन्मान पेशंट आमच्याकडे आल्या आल्या अगोदर आम्ही त्यांचं ओवाळून स्वागत करतो त्या पेशंटचं आणि तिथून आम्ही त्यांच्यावर उपचार करतो. आणि उपचार एवढे चांगले, योगा वगैरे खूप आमचे उपचार पण खूप छान आहेत व्यसनमुक्तीचे. आणि आज बरेच दिवस झालं व्यसनमुक्ती आणि दोन सरांचे दोन केंद्र आहेत. बार्शीमध्ये आयुष व्यसनमुक्ती केंद्र एक आहे आणि येरमाळ्यामध्ये येडाई व्यसनमुक्ती केंद्र हे आहे. आणि पेशंटला आम्ही खूप छान सेवा देतो आणि पेश आमच्या इथून पेशंट जो वापस गेलेला आहे तो कधीही व्यसनाच्या आहारी जात नाही.
जर कोणाला आपल्या या व्यसनमुक्ती केंद्रामध्ये जर पेशंट घेऊन यायचं असेल तर त्यांच्यासाठी व्यसनमुक्ती केंद्राचा पत्ता आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव बावीस सत्त्याण्णव झिरो तीन अठ्ठेचाळीस. आणि हे आमचे दोन पुस्तकं आहेत सर.
ह्याच्यावर पूर्ण आमच्या केंद्राची आणि ह्याची माहिती आहे. झीप म्हणून पुस्तक आहे, ह्याच्यावर पूर्ण माहिती आहे आमच्या केंद्राची.
ते एकदा तिथून आलेला पेशंट नंतर पुन्हा व्यसनाधीन होत नाही, व्यसनाच्या आहारी जात नाही.
व्यसनाच्या आहारी जात नाही, जात नाही. आज स्वतःहून आमच्याकडे पेशंट येतात, मॅडम मला अ, सोडायचे आहे पण अ, मी स्वतःवर कंट्रोल करू शकत नाही, असं पेशंटचं म्हणणं असते. असे स्वतःहून पेशंट आमच्याकडे येऊन ऍडमिट होतात.
किती दिवसापासून हे व्यसनमुक्ती केंद्र या ठिकाणी चालत आहे?
यानंतर याच सत्रामध्ये
दोन हजार पंधरा पासून चालू आहे.
तर पंधरा पासून आज पंचवीस आहे, म्हणजे पण दहा वर्षामध्ये या व्यसनमुक्ती केंद्राच्या माध्यमातून किती लोक व्यसनमुक्त झालेले आहेत?
डॉक्टर
तीस हजार लोक व्यसनमुक्त झाले सर.
वायू प्राणी घ्यावयाची काळजी या विषयावरती
तीस हजार पेक्षा जास्त.
तीस, हो, त्यापेक्षा जास्त.
मार्गदर्शन लाभणार आहे. याच कार्यक्रमामध्ये आपल्या शेतीमध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून प्रायोगिक उपक्रमशील शेती राबविणाऱ्या प्रगतशील शेतकऱ्यांचा यथोचित गौरव देखील त्यात करण्यात येणार आहे.
प्रत्येक गावामध्ये आमचं हे व्यसनमुक्ती केंद्र पोहोचलेलं आहे. जवळजवळ तुम्ही कळंब तालुक्यामधील कुठल्याही गावात गेलात आणि विचारलं व्यसनमुक्ती केंद्र कुठं आहे, कुठल्याही गावातला पेशंट तुम्हाला सांगेल हे व्यसनमुक्ती केंद्र कसं आहे आणि तिथं पेशंटची कशी अ, ही सेवा केली जाते.
तत्पूर्वी आज दुसऱ्या दिवशी श्वान प्रदर्शन अर्थात डॉग शो घेण्यात आला.
News one Maharashtra.